नमस्कार, पत्रकार बंडेराव जोशी बोलतो. माननीय न्यायालय मनाई हुकूम केव्हा देतं व का देतं, त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी कुणावर असते, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाची तड लागावी. या प्रश्नाचा अर्थ पैठणच्या पोलीस अधिकाऱ्यांना समजला आहे की नाही, ही बाब मी जिल्हा पोलीस अधीक्षक संभाजीनगर यांना न्यायालयाच्या नकला दाखवल्या आणि माननीय साहेबांनी माझ्या सगळ्या नकला वाचून पाहिल्या, परंतु त्यावर त्यांनी प्रतिक्रिया काही दिली नाही. न्यायालयाच्या हुकमाचा अवमान पैठणचे पोलीस अधिकारी वारंवार का करतात, हा माझा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाची तड पैठणचे स्थानिक जिल्हा पोलीस उपअधीक्षक यांनाही न्यायालयाच्या हुकमाचा अर्थ समजला आहे की नाही, अशी मला शंका येते. आणि म्हणून ही बाब मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनासुद्धा दोन वेळा फोन केला, पण संपर्क होऊ शकला नाही. आता सन्माननीय DIG साहेब औरंगाबाद यांना भेटून मी या संदर्भामध्ये त्यांनासुद्धा न्यायालयाच्या हुकमाची अंमलबजावणी का होत नाही हा प्रश्न विचारणार आहे. आणि औरंगाबादचे जिल्हाधिकारी स्वामी यांना मी एक निवेदन दिलं, त्यांनी तातडीने दखल घेतली आणि मला त्याचं उत्तर पण कळवलं, म्हणून मी स्वामी साहेबाचं आभार मानतो. सरकारी अधिकारी जनतेचे प्रश्न सोडवत नाही म्हणून तर लोक आयुक्ताची गरज आहे. आणि लोक आयुक्त सगळ्या देशात लागू होत आहे, महाराष्ट्रात का लागू होत नाही? महाराष्ट्र शासनानं याचा तातडीने निर्णय घेतला पाहिजे. पैठणचे तहसीलदार अकार्यक्षम आहे, कोणतंच काम ते करत नाही. त्यांना काम करावं, लोकांना न्याय द्यावा असं वाटतच नाही. आणि याची दखल माननीय जिल्हाधिकारी औरंगाबाद यांनी घेतली पाहिजे. आणि मी सांगतोय की नाथाचं प्रकरण, नाथाची षष्ठी येत आहे आणि त्यापूर्वीच नाथाच्या इनाम प्रकरणाचा निकाल लागणं अपेक्षित आहे. 10-10 वर्ष निकाल लागत नाही. मौलाना दर्गा असन, नाथ महाराज असन, म्हणून या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे. एवढं सांगून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय.